नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या भाऊचा लग्न आहे, तर लग्नाच्या अगोदर हल्दी असते आणि हल्दीच्या अगोदर तलनाचा कार्यक्रम असतो. तर तो तलनाचा कार्यक्रम काय आहे ते दाखवतो तुम्हाला. 3 दिवस आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला कंटिन्यू राहा.
Ane kole samratya पैठणे सोनाले राजा
राजा मिऊ, राजा मिऊ. हा मी टाकते, मिऊ येते ब्लॉग मध्ये. मिऊ टाकते बघा. नाही जमत, बस आम्हाला नाही जमत. तू टाक, तू टाक. मेन माणूस हे फक्त वर्ड सराला बस, एवढं काय काम नाही.
गोर झाला पक्का.
पहिलं पहिलं काल निघतान वड. आणि यो काय बोलतोय, काय बोललास
जय अंबे निकालंडे.
भाई, काय बोललो माहित आहे? जय बेंडा बोलतोय इकाला. चला चला,
ए मला झाडा उचल, ए मला झाडा उचल.
नेवाचं काय जयंबेन
चल किती रुपये देते बघ.
की काल काय निघलं वड आपलं?
अरे पापड्यांच्या नाही काढा निघले ते.
पापऱ्या टाकल्या म्हणून काल निघलं. काकूच सांगताय. याच्यात बघ, याच्यात जास्त पापऱ्यांना टाकल्या म्हणून याच्यात मस्त निघलं. बघू शकता. आता आता निघतील बरोबर. काय का निघतील ना बरोबर? निघतील नाही काके? याच्यात मिनी दोन टाकलं म्हणून निघलं हो मस्त. दोन टाकलं. ए काके, काके, मी काकेच बोलतोय. इकडे बघ. पपुल कसा, पपुल कसा भाऊ पण बोलतोय ना, मामूस पण बोलतोय, मग तसा मी पण आहे, काकीस पण बोलतोय आणि ताई पण बोलतोय. असं सीन आहे हो. काय
भाऊ बोलताय.
डिफरंट बघा, डिफरंट. हा मिनी टाकलं म्हणून हो, मिनी टाकलं म्हणून. तुला काय वाटतंय?
तुम्ही टाकलंच म्हणून काय मग काय
हो, यो आपला मेन माणूस आहे, यो आपला मेन माणूस आहे.
भाऊ काय देते बघितलं.
दादूस काय बोलशील? ढोलं वाजलं नाही?
काय बोलू बाबा, दोन्ही आता तव्यांचा फरक वाटते. त्याच्यानं कालं निघलं आणि आमचं निघलं.
हा काल आपलं आपलं गोरं निघलं.
डोला तल्लेला कुप झालं.
दादूसची कामगिरी चोख आहे, आग लावल्यापासून ते वड कारण्यापर्यंत.
वरून पापड्या काढले त्यानेच.
सांगते नुसती आमचा व्हिडिओ ना फोटो का नाही घेईस. मग आता काय काय बोलतोस बोल. हे बस झालं
फुटतीन. बस बस.
हो, सगळं. मग सध्या आपण स्टॉप केलाय, आम्ही चाललो कोपरूला. या राज्याला कपडा नाही आणला अजून, या मामासनी काय राजाला कपडा आणलं नाही.
नतू नतू तू माझ्या
बॅनर बघा, थोडा मॉडीफाय करू याला आपण. चला थोडा कट केला भाई लोक, त्याच्यातून आवाज यायला पाहिजे म्हणून. हे ओके मध्ये आता यो वाट लावायच्या कामाचा आहे, जास्त वाट लावतोय. यो पोऱ्या बेकार आहे.
बघ.
राजाची कामगिरी चोख आहे, बरोबर आहे. चल
अरे नाही तर येत टाकायला पाहिजे होती, काठी बिटी काहीतरी टाकायला पाहिजे.
ओके ओके, आता बघा, बघ बघ आता बघ, ओके आहे ना?
हा आता एक नंबर.
ते एक ये ना वाटत.
गल्ला.
कोपरूला जाऊ होतो ना, काम काय दिलं आपल्याला?
रजा. तर भाई लोक, आपल्या पोरांचे कपडे घेऊन झालेत, दाखवा बरं या.
हे आमचे कपडे आता जाणार.
चला, आता आम्ही कुठल्या रस्त्यात आहोत ते कमेंट करून सांगा. ओके, करून आला.
बरोबर.
अरे खेळू जे आईला.
तो बघ आवाज देतोय तुला.
ताराच आहे का बदक बिदक?
तो आप देख सकते हैं, इस हाथ पे मुझे मेहंदी काटना नहीं आता, तो ये काट रहा है.
Artist, artist,
हे नाही रे.
Art the artist.
artist,
पहिला रफ मध्ये पेनाने काढली, आता फेअर मध्ये काढतात. काढ तू.
नको रा.
आर्टिस्ट
काढ तू.
लाईफ बना दूंगा.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
हे काढतो.
अच्छा है मैं अंधा हूँ।
काय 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 बोलतस?
त्याच्यातच घ्या चालेल लावायचं.
वाटून का
त्याला पका टाकशील बाई. उभी राहा, पुरं दाखव. हा, या बाजूला, माग, त्या बाजूला, आता पुढं. हा, मग खाली मार, तिकडे मार, त्या बाजूला. आता लाव. त्याने वाटणं ऐकाय ना तर तिथे नुसतं पाणी मारायला लागलं.
आता इकडं, हा, आता माग, इकडं माग, आता त्या बाजूला. हा, तशीच फिर आता. आता त्याच्या लाव.
उद्या सांगेल तो ब्राह्मण किंवा डबलानी.
हे पटापट लाईन लावा, पटापट लाईन लावा, चला आता. नाही, मोठी होईल व्हिडिओ.
अंगण कसा तिने घेतला पण शोभा आली.
रमेश वर्मा कोण दुसरा?
काय नको माईक.
आणतो.
मला
आण आण.
असू दे, बरोबर केलंय.
नाही, मलवड भरायलाच लागतं वाटणं लावल्यावर मुर्तारणीने.
अरे, एवढं असती लावला तर व्हिडिओ 2 तासाची होईल.
अशी घे पाठीवर, अशी इकडून ये आणि बोट मार.
खास करते पोटा.
थांब, इथं सांगते.
शिक्का दाखवा, ठेव बायकोला. लागला पाहिजे.
फोन आता तुम्ही कट करा लावला उलट, माहितीये.
ए, मी बोललो, त्याच बोललो का नाही तुम्हाला? मी त्याच बोललो, ह्यो फोन घेऊन गेला असेल आतमध्ये. मी बोललो या ना, ह्यो मोबाईल घेऊन गेला असेल आतमध्ये.
पीठ नाही, तो नारळ आहे.
पुढच्या वातान माईक नको आता सकाळ.
इकडून यायला पाहिजे.
सकाळ माईक लावून घे.
माईक कशाला आता पाहिजे? माईक नको. रात्र.
पाणी पाणी.
अरे भाई, फोटो काय आहे? तो काय उभा आहे? फोटो बिटो काय?
आम्ही काय तुझा व्हिडिओ चालू.
<laughs>
भरला कुंकवाचा कपाळी अक्षता. अरे घरांची निंग पद्मी.
नवरा गोकुळे, कपाल भरला कुंकवाचा, कपाली अक्षता, घरांची निंगो गुलाबर मै नवरी गोकुये.
हो का?
50 रुपये टाक. घरांची निंगो कोमलवर मै नवरा गोकुये, कपाल भरला कुंकवाचा, कपाली अक्षता.
अरे नवऱ्याचा 500 रुपये येतील.
ए नवऱ्याचं नाव घ्या आता, नवऱ्याचं नाव
नवरा टाकील
अरे तुम्ही
घ्या आता.
याचा पैसे तो टाकील.
पंपाला टाका म्हणा उलट. मग मोनिका काय
विश्वास घे. घरांची निंगो मोनिका बाये नवरा विश्वास घर आले.
नंतर चला लास्टला बरं सगळ्यांना लावू दे.
ए थांबा.
पैसे कोणला, पैसे कोणला दे.
ना.
पैसे आता तुझ्या पैसे
मग मला पैसे द्यायला पाहिजे.
निशाली रुमाला पाठविली.
अर्धे पैसे अर्धे
आत्याचं नाव सांगा मामा.
ठेवला मी.
नामदेव.
नामदेव.
वटना लावायाला नामदेवनी सावित्रीला पाठविली. वटना लावायाला आली ती इठा आत्या, वटना लावायाला आली ती गंगा आत्या,
बाबू तू लावूया. ये.
आता आत्ता चालली.
आली ती रेणुका आत्या.
कोण दौलत नवी नवी.
अरे वटना लावायाला.
मोठ्याचं नाव नाही तुझं?
मोठे नको देऊ दे.
कोणचं?
कोणी आलं नाव?
घेतला. मोठ्या आईचा वरमय. अरे घराची निंगो जयश्री वरमय नवरा गोकुये, कपाल भरला कुंकवाचा, कपाली अक्षता. अरे घराची विंगो बरोबर लावायची ना अशी.
सांगू लावला माईक काय?
अरे वटना लावायाला पैसे आणलं.
पैसे निघालता नाही.
अश्विनी जनार्दनला, जनार्दननी अश्विनीला पाठविली वटना लावायाला. वैशालीला अशोकनी पाठविली वटना लावायाला.
अगं अशोक आहे कुठं?
जयश्री प्रियाला पाठविली. अरे वटना लावायाला रेशमाला अविनी पाठविली.
थांबा, त्यांना
त्यांचे.
कोण माहिती नाही. अरे वटना आम्ही आवला असला बारक्या बारक्या वटना लावायाला विकास.
आता हिचा पण घ्या.
मामाचं लग्न आहे, तुला काय वाटते? निंबू पाणी पाहिजे तुला? पण निंबू पाणी इथे नाही भेटणार, उद्या दारू भेटेल. तुला काय पाहिजे? हं?
गरम आहे.
काय
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. वाजलेत आपल्याला इथं 12:30 वाजलेत केस कापायलाच. तर चला, आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय. रामभाई, काय बोलशील?
मस्त.
ओके. रामबाईचा एक मला आवडतं, लालबागचा राजाचा फॅन आहे.